भारतीस किचनमध्ये स्वागत आहे तुमचं. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता किती छान झालेली आहे टमाटर आणि शेवची भाजी. तर मी इथं शेव घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आता इथली छान होते, नक्की ट्राय कर जा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता मी कढईत तेल 2 पळ्या टाकून घ्यायच्या. चांगलं तेल तपलं की आपल्याला त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता पण चांगला होऊ द्यायचा आहे. त्याच्यात कुटलेला लसण घालायचा आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीनं बघू शकता, ह्या पद्धतीनं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. एक वाटीभर कांदा मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता ह्या पद्धतीनं. तर मिक्स करणं झालं, थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला तिच्यात टमाटर घालायचं आहे. टमाटर जास्तच घालायचं आहे, कारण ही भाजी आपण टमाटर आणि शेव टमाटरची भाजी बनवणार आहोत. चला तर चेंज कलर झालेला आहे. टमाटर शिजण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे थोडंसं. बघू शकता टमाटर चांगलं शिजलं गेलेलं आहे. आपल्याला आता त्याच्यामध्ये लाल तिखट आणि हळद आणि आपल्याला धनिया पावडर आणि गरम मसाला ॲड करायचा आहे. थोडंसं आपल्याला घरगुती काळा मसाला टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दाखवलं आहे तसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीनं. आणि थोडंसं तेल सुटायला लागलं की आपल्याला व्यवस्थित पाणी टाकून घ्यायचं आहे. एक पेला घेतलेला आहे मी, तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चांगली आपल्याला उकळी द्यायची आहे. बघू शकता असा आपल्याला तरी चांगली छान असे तेल सुटोसलोक आपल्याला तरी येऊसलोक आपल्याला मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे सगळा. तर आपल्याला तिच्यामध्ये टमाटर टाकायचं आहे. टमाटरवरतून मोठ्या मोठ्या फोड्या टाकायच्या आपल्याला. अशी छान लागते भाजी, नक्की ट्राय करा. तर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडासा गरम मसाला घालायचा आहे आपल्याला. आणि थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मगच शेव टाकायचे. बघू शकता आपण आता शेव टाकून घेणार आहोत. आणि आता आपल्याला मिक्स करायचे, नंतरच शेव टाकायचे, कारण की आपल्याला जेवणाला कधी वेळ असला तर आपले शेव म्हणजे डायरेक्ट बेसनच होऊ शकतं, याच्यासाठी आपल्याला नंतर टाकायचे शेव. आता आपल्याला कस्तुरी मेथी, भरपूर सारी कोथिंबीर घालायची. बघू शकता आपली भाजी तयार आहे इथं शेव आणि टमाटरची. बघू शकता, नक्की ट्राय कर जा, एकदम छान लागते. चला तर आपल्याला एक प्लेट घ्यायची, तिच्यामध्ये टाकून घ्यायची. बघू शकता किती छान झालेली आहे.
तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी? की बघू शकता किती छान झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली? नवीन असाल चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक, शेअर. धन्यवाद.